3 टीम लावल्या होत्या, अजून टीम वाढवायला सांगितलंय. सोडणार नाही, सगळी कलमं घातलेली आहे. आपली सोन्यासारख्या मुलीला त्यांनी संपवलं. नालायकांना जर नांदवायचे नव्हतं तर मग घरी पाठवायचं होतं. लव्ह मॅरेज करतात, इतके हरामखोर येते.
दादा एक मिनिट ना, मी वैष्णवीचे मम्मी पप्पा बोलताय ते. दादा वैष्णवी, मी ते कसपटेंच्या फॅमिलीकडे आली आहे, ते दोघं बोलतायत, बोला दादा.
Hello, hello,
हा
hello,
हा बोला.
हॅलो दादा, वैष्णवीचे वडील Kaspate बोलतायत, बोला दादा.
हॅलो.
साहेब, ज्या दिवशी घटना घडली, आपल्या मुलीनी मला वाटतं त्या मुलाशी लव्ह मॅरेज केलं होतं ना वाटतं.
हा, लव्ह मॅरेज.
हा, तर ते त्यावेळेस पण तिनं मला लग्नात सांगितलेलं होतं, पण कधीच तुम्ही कुठे असं मला सांगितलं नाही की इथं असं असं जरा चाललेलं आहे, नाहीतर त्याच वेळेस आपण लक्ष घातलं असतं. दुसरी गोष्ट, माझा या गोष्टीचे दुरान्वये देखील संबंध नाही, तुम्हाला माहिती आहे.
हा
ओपीटीवाले रोज माझ्या नावाने चर्चा करताय.
हा ना.
उलट मला कळाल्या कळाल्या कसपटे साहेब, मी या सौम्याला फोन केला. सौम्याला म्हणलं ताबडतोब ह्या सगळ्यांना अरेस्ट कर. ते मूल आहे ते आमच्या कसपटे साहेबांच्याकडे त्यांच्या आजोळी दे आणि त्यांच्या घरी ते 9 महिन्याचं मूल ती व्यवस्थित बघती. आणि ह्याच्यामध्ये सासू, नणंद, नंतर त्याच्यामध्ये नवरा, सासरा, जे जे कोणी त्यांचे घटक आहेत ते सगळ्यांना अरेस्ट केलं. आता सगळ्यांना अरेस्ट केलं गेलंय, फक्त तो सासरा कुठेतरी पळून गेलाय.
हा.
3 टीम लावल्या होत्या, अजून टीम वाढवायला सांगितलंय. सोडणार नाही, सगळी कलमं घातलेली आहे. आपली सोन्यासारख्या मुलीला त्यांनी संपवलं. नालायकांना जर नांदवायचे नव्हतं तर मग घरी पाठवायचं होतं. लव्ह मॅरेज करतात, इतके हरामखोर येते.
तरी तरी दादा, तुम्ही त्यावेळेस शंका खोचक विचारलं होतं, यांनी मागितली मागितली का तू मनाने दिली?
त्याच्या विचारलं होतं मी गाडीचं खुशीने दिली का मागितली. कधी कधी काय होतात, वडील आली तर मुलीवर मुलावर तेवढंच प्रेम करतात, चला आपली लेक आहे, मुलीला आपण आता तेवढं तिचं आपण द्यायचं म्हणतो, म्हणून कधी कोण फ्लॅट देतं, कोण गाडी देतं, कोण काय देतं. हे काय मुलाचे बापाची ऐकत असेल की बाई बाप प्रेमापोटी देतो.
नाही, मी प्रेमापोटी दिलं काही काही गोष्टी.
हा, तुम्ही प्रेमापोटी दिलं. मी काय करतो आता, मला मी डायरेक्ट विमानाने बारामतीला आलोय. मी उद्या कोल्हापूरला आहे, पण परवा मी तुमच्या घरी भेटून जाईल किंवा उद्या संध्याकाळी भेटून जाईल, त्यावेळेस आपण बोलूया.
13वा आहे परवा. हा.
नाही पण 13वा सकाळी होईल.
हा.
मी उद्याच्याला येऊन तुम्हाला भेटून, मी आहे तुमच्या बरोबर.
लावा. हा.
मी तुमचीच बाजू घेतलेली आहे, तुमचीच बाजू घेणार आहे. मी मुलींच्या बाजूचा आहे, मी महिलांच्या बाजूचा आहे. काही
धन्यवाद.
हो. हॅलो, हा ठीक आहे.
हा दादा, ठीक आहे.
म्हणजे जे पाठबळ पाठबळ नाही हो, असल्या गुन्हेगारांना कोणी पाठबळ देऊ शकत नाही, लक्षात.
कसं झालंय, 8 दिवस झाले ते सापडत नाही, त्याच्यामुळं.
कसं असतं दादा, कायद्याने मी वकील आहे. आता समजा जर पाठबळ द्यायचं असतं तर सासू आणि नणंद अटक झाली नसती, त्यांना अटक केली. आता हे हगवणे कुठं लपून बसलाय, कुठं मोबाईल चालू आहे, कुठल्या नातेवाईकाला भेटले, कोण बातमी देते, त्याच्यावर त्याला पकडणार ना.
ताई, तुम्ही जे मगाशी म्हणलात ना ते सुपेकर त्यांचं एक थोडं.
मी काढली ना दादा माहिती. सुपेकर हे त्यांचे मामा आहेत आणि त्यातनं ही सगळी म्हणजे केलं सुपेकरांनी आणि बिचारा आमच्या दादाचं घेण्याचं ना देण्याचं मीडियाने हे केलं.
हा, तो चव्हाण नाही का? जॉईंट सीपी पुणे सुपेकर.